नमस्कार. आज आपण रसायनशास्त्रातल्या एका भारी रहस्याचा छडा लावणार आहोत. काही धातू इतके रासायनिकदृष्ट्या लवचिक का असतात? जणू काही ते आपलं रूपच बदलू शकतात. चला तर या रूप बदलणाऱ्या धातूंच्या प्रकरणाचा शोध घेऊया. तर मग प्रश्न हा आहे की असं नेमकं काय आहे जे काही धातूंना वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळी रासायनिक रूपं धारण करण्याची क्षमता देतं? आणि याचं उत्तर कुठे लपलंय माहितीये? थेट ते अणूंच्या आत, त्यांच्या इलेक्ट्रॉनच्या जगात. या प्रवासाला सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाची संकल्पना समजून घेऊ. ती म्हणजे ऑक्सिडेशन अवस्था. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा एखादा धातू रासायनिक अभिक्रियेत इलेक्ट्रॉन गमावतो, तेव्हा त्याला एक प्रकारचा चार्ज मिळतो. हा चार्ज किती आहे हे दाखवणारा अंक म्हणजेच ऑक्सिडेशन अवस्था. ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण यावरच पुढची सगळी गोष्ट आधारलेली आहे. चला मग भेटूया आपल्या आजच्या कथेच्या मुख्य हिरोंना. हे असे धातू आहेत जे एकाच रूपात अडकून राहत नाहीत, तर आवश्यकतेनुसार अनेक रूपं धारण करू शकतात. आपण बोलतोय पिरियॉडिक टेबलमधल्या स्कॅन्डियमपासून झिंकपर्यंतच्या धातूंबद्दल. यांना म्हणतात संक्रमण धातू आणि यांचं एक खास वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे त्यांच्या बदलत्या किंवा परिवर्तनीय ऑक्सिडेशन अवस्था. याचा अर्थ ते एक, दोन किंवा अगदी सात इलेक्ट्रॉन गमावून वेगवेगळे आयन तयार करू शकतात. पण हे घडतं कसं? या धातूंमध्ये अशी कोणती खास रचना आहे जी त्यांना हे रासायनिक स्वातंत्र्य देते? ठीक आहे, चला यामागच्या गुप्त इलेक्ट्रॉन रेसिपीमध्ये डोकावूया. याचं रहस्य आहे तीन सोप्या पायऱ्यांमध्ये. पहिला म्हणजे यांच्यात फोर एस आणि थ्री डी नावाच्या ज्या इलेक्ट्रॉनच्या जागा असतात, त्यांची एनर्जी लेव्हल जवळपास सारखीच असते. दुसरं, जेव्हा धातू इलेक्ट्रॉन गमावतो तेव्हा तो नेहमी बाहेरच्या फोर एस जागेतून सुरुवात करतो. आणि तिसरं, आणि इथेच खरी गंमत आहे, फोर एसमधले इलेक्ट्रॉन गेल्यावर तो आतल्या थ्री डी जागेतून गरजेनुसार एक, दोन, तीन किंवा अधिक इलेक्ट्रॉन गमावू शकतो. आणि याचमुळे आपल्याला इतक्या वेगवेगळ्या ऑक्सिडेशन अवस्था बघायला मिळतात. आता थिअरी भरपूर झाली, चला प्रत्यक्ष उदाहरणांवर येऊया. चला या संपूर्ण सिरीजचा एक प्रवास करूया आणि बघूया हा ट्रेंड कसा उलगडतो. आता ही स्लाइड नीट बघा, थोडा वेळ घेऊया इथे. डावीकडे बघा, स्कॅन्डियम फक्त प्लस थ्री, एकच अवस्था. पण जसं जसं आपण पुढे जातोय, टायटॅनियम, व्हॅनिडियम, बघा अवस्थांची संख्या वाढतीये. आणि मग येतो मँगनीज. अरे वा, प्लस टू पासून थेट प्लस सेवन पर्यंत. काय जबरदस्त रेंज आहे ही. यातून एक पॅटर्न दिसायला लागतोय, बरोबर? आता तोच टेबल आपण एका ग्राफमध्ये बघूया, म्हणजे चित्र अजून स्पष्ट होईल. बघा, स्कॅन्डियमच्या प्लस थ्रीपासून हा ग्राफ कसा वर चढतोय आणि थेट मँगनीजवर जाऊन पोचतोय.
आणि हा आहे तो magic number plus seven. Manganese या संपूर्ण सिरीजमधला चॅम्पियन. याचा अर्थ काय? तर तो आपले सगळेच्या सगळे फोर एस आणि थ्री डीमधले इलेक्ट्रॉन्स बॉन्ड बनवायला वापरू शकतो. तर आपण काय शिकलो आत्तापर्यंत? तीन मुख्य गोष्टी. एक, सिरीजच्या मध्यापर्यंत म्हणजे मँगनीजपर्यंत मॅक्झिमम अवस्था वाढत जाते. दोन, मँगनीज नंतर ती खाली यायला लागते. आणि तीन, जवळजवळ सगळ्यांमध्ये प्लस दोन अवस्था कॉमन आहे. का? कारण ते दोन फोर एस इलेक्ट्रॉन अगदी सहजपणे गमावतात. पण निसर्गात प्रत्येक गोष्टीमागे एक कारण असतं. काही ऑक्सिडेशन अवस्था इतरांपेक्षा जास्त सामान्य का आहेत? ह्याचं उत्तर कुठे दडलंय? स्थिरतेच्या शोधात. अणू आणि आयन यांना ना एकाच गोष्टीची आस असते, स्थिरता, स्टेबिलिटी. आणि ही स्थिरता त्यांना मिळते कुठून? तर त्यांच्या इलेक्ट्रॉनच्या एका खास मांडणीतून, ज्याला आपण इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन म्हणतो. ह्या सिरीजची दोन टोकं स्कॅन्डियम आणि झिंक ह्याची उत्तम उदाहरणं आहेत. स्कॅन्डियमचं बघा, का? सोपं आहे. तो आपले तिन्ही इलेक्ट्रॉन देऊन टाकतो आणि त्याची थ्री डी ऑर्बिटल पूर्ण रिकामी डी झिरो होते, एकदम स्थिर. आणि झिंकचं काय? तो फक्त बाहेरचे दोन फोर एस इलेक्ट्रॉन गमावतो, त्याची थ्री डी ऑर्बिटल पूर्ण भरलेली डी टेन राहते. ही सुद्धा एक सुपर स्टेबल अवस्था आहे. म्हणूनच हे दोघं जास्त नाटकं करत नाहीत, फक्त एकच अवस्था दाखवतात. आणि हे तर आणखीच विलक्षण आहे. लोहाचं उदाहरण घेऊया. लोह प्लस टू पण दाखवतो आणि प्लस थ्री पण. पण प्लस थ्री अवस्थेत काय होतं? त्याच्या थ्री डी ऑर्बिटलमध्ये बरोबर पाच इलेक्ट्रॉन असतात. म्हणजे ती ऑर्बिटल बरोबर अर्धी भरलेली असते आणि अर्धी भरलेली ऑर्बिटल ही कमालीची स्थिर असते. म्हणूनच आपल्याला F E three plus ion सगळीकडे इतका जास्त बघायला मिळतो. तर मग लक्षात काय ठेवायचं? स्थिरतेची ही त्रिमूर्ती. डी शून्य म्हणजे पूर्ण रिकामी, डी पाच म्हणजे अर्धी भरलेली आणि डी दहा म्हणजे पूर्ण भरलेली. ज्या आयनला यापैकी कोणतीही एक रचना मिळते, तो एकदम खुश, एकदम स्थिर. ओके, तर आपण इलेक्ट्रॉनच्या पातळीवर काय घडते ते पाहिलं. आता याचा परिणाम प्रत्यक्ष केमिकल बॉन्ड्सवर कसा होतो ते बघूया. इथे एक सोपा नियम आहे. जेव्हा ऑक्सिडेशन अवस्था कमी असते, म्हणजे प्लस टू, प्लस थ्री, तेव्हा धातू आयनिक बॉन्ड बनवतात. म्हणजे काय? तर ते आपले इलेक्ट्रॉन सरळ दुसऱ्या अणूला देऊन टाकतात. पण जेव्हा अवस्था वाढते, प्लस फोर किंवा त्याहून जास्त, तेव्हा ते कोव्हॅलेंट बॉन्ड बनवतात, म्हणजे इलेक्ट्रॉन देण्याघेण्याऐवजी शेअरिंग करतात. आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे परमँगनेट आयन. इथे मॅंगनीज आपल्या टॉप फॉर्ममध्ये असतो, प्लस सेव्हन अवस्थेत, आणि तो ऑक्सिजनसोबत इलेक्ट्रॉनची भागीदारी करतो, म्हणजेच कोव्हॅलंट बॉन्ड बनवतो. यावरून हे अगदी स्पष्ट होतं की हाय ऑक्सिडेशन स्टेट म्हणजे कोव्हॅलंट बॉन्ड.
तर आपण पाहिलं की या रूप बदलणाऱ्या धातूंच्या मागे इलेक्ट्रॉनच्या रचनेचे किती सुंदर आणि लॉजिकल नियम आहेत. आणि मग मनात प्रश्न येतोच की जर अणूच्या आत एवढी शिस्त, एवढे नियम दडलेले आहेत, तर अजून कोणकोणती रहस्य तिथे आपली वाट बघत असतील? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?